माझ्या केंदूर गावच्या वतीनं, सर्व मतदार बंधू भगिनींच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं आपलं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आपल्याला दादा मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी सर्वप्रथम आदरणीय दादांना सन्मानित करण्यात येईल आणि हा सन्मान संपन्न करण्यासाठी केंदूर ग्रामनगरीचे विद्यमान सरपंच माननीय अमोलदादा थिटे, उपसरपंच सभापती ज्योतिताई गावडे आणि एकूण सर्व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी समोर यायचं नाही, आदरणीय दादांना सन्मानित करायचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शिरूर पंचायत समितीचे माजी उपसभापती राजेंद्रजी रासकर, भगवानरावजी शेळके, सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे आपण त्याचप्रमाणे सतीशदादा थिटे, अविनाश साकोरे, प्रदीपदादा थिटे, महेश साकोरे, भाऊसाहेब थिटे सर्वांना विनंती आहे आपण आदरणीय दादांना सन्मानित करायचं आहे.
इकडे बघा समोर, सगळे समोर बघा, पुढे बघा पाटील, पाटील असं तिरके वा.
पंचवीस वर्षाचा परिचय आणि वीस पंचवीस वर्षामध्ये माझ्या केंदूर गावचा प्रत्येक छोटा मोठा कार्यकर्ता आपल्याला ओळखतो, आपल्याला जवळून ओळखतो. याचं कारण असं आहे, पंधरा वर्ष तुम्ही संसदेमध्ये, लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं, दिल्लीमध्ये राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण केलं, पण हे सगळं करत असताना सर्वसामान्य कार्यकर्त्याला जवळ करण्याचं काम, त्याला पाठबळ देण्याचं काम, त्याला प्रेरणा देण्याचं काम हे पंधरा वीस वर्ष हे आपण अविरतपणे केलेले. हा तुमचा मोठेपणा आहे आणि एक वैभव असं आहे आपलं. पंधरा वर्ष खासदार असताना सुद्धा गावाच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या माध्यमातून समाजकारण करत असताना, विकासाची कामं करत असताना सर्व कामं आपण आपुलकीने का आपण मार्गी लावलेली आहेत आणि हे आपलं मोठेपण आहे. आणि आपलं या ठिकाणी कौतुक करत असताना माझ्या केंदूर गावच्या वतीनं काही निवडक मान्यवरांचा दोन दोन मिनिटांमध्ये मनोगत या ठिकाणी व्यक्त होईल. सर्वप्रथम गावच्या वतीनं केंदूर गावचे माजी सरपंच सरपंच माननीय अमोलदादा थिटे विनंती आहे, आपण सर्व उपस्थितांना सर्वप्रथम स्वागत करायचं आहे आणि त्यानंतर मान्यवरांचा मनोगत व्यक्त होईल.
आज या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघ आज या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, रिपाई, मनसे महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा गावभेट दौरा दौरानिमित्त उपस्थित सर्व मान्यवरांचे, भैया काही नाव घेत नाही आता सगळ्यांचे, सगळ्यांचे केंदूर ग्रामपंचायतच्या वतीने व केंदूर ग्रामस्थांच्या वतीने मी मनापासून स सहर्ष स्वागत करतो व केंद्राई मातेला साकडं घालतो की दादांना एक लाख मताने मतधिक्याने निवडून द्यायची केंदूर आईला वंदन करतो व माझे दोन शब्द थांबवतो.
जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं या ठिकाणी दादांचं शुभागमन झाले. केंदूर ग्रामस्थांच्या वतीनं मी दादांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी हॅट्रिक खासदार म्हणून दादांची ओळख आहे. दादांचं जनता दरबारच्या माध्यमातून समाजामध्ये गोरगरीब जनतेला असेल एक अतिशय मोलाचं योगदान असतं. गेल्या पंचवार्षिकमध्ये पाच वर्षामध्ये आपण पाहिलेलं आहे, जे विद्यमान खासदार आहेत ते खासदार आपल्याला किती वेळा भेटले, त्यांचा जो निधी आहे तो पण त्यांना आपल्या या मतदारसंघामध्ये वापरता आलेला नाही. दादा खासदार असून सुद्धा दादांनी गेले पाच वर्ष ज्या पद्धतीने पंधरा वर्ष दादांनी खासदार म्हणून काम केलं, त्याच पद्धतीमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये दादांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. देशामध्ये आज या ठिकाणी मोदी साहेबांचं काम आपण पाहतो. मोदी साहेबांना बळ देण्यासाठी आणि चारशे पार करण्यासाठी, अबकी बार चारशे पार आपण जे म्हणतो ते करण्यासाठी दादांना मोदी साहेबांच्या बरोबर काम करण्याची संधी देण्यासाठी आपण सर्वांनी दादांना मोठ्या बहुसंख्येने या ठिकाणी निवडून द्यायचे. दादा शंभर टक्के निवडून येणारच आहे. आणि आपल्या भागाचा जर विकास करायचा असेल, आता आपण पाहतो नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून अनेक केटीवेर झाले. पाठीमागच्या इलेक्शनमध्ये आपण सर्वजण गावामध्ये म्हणत असतो की आपल्या गावचा रस्ता झालेला नाही, तर पाठीमागं रस्त्यासाठी आपण वळसे पाटील साहेबांच्या बरोबर भांडण करत होतो. वळसे पाटील साहेबांनी रस्त्याचं काम केलं. आता वळसे पाटील साहेब असतील, अजितदादा असेल किंवा आढळराव पाटील दादा असतील, सर्वजण एकजुटीने या ठिकाणी आहेत आणि केंद्रामध्ये मोदी सरकार आहे. या ठिकाणी आपल्या भागाचा जर विकास करायचा असेल तर दादांना मोठ्या बहुसंख्येने निवडून देणं हे गरजेचं आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, दादांना मोठ्या बहुसंख्येनं केंदूर गावामधून जास्तीत जास्त लीड देऊन दादांना जे घड्याळ चिन्ह आहे त्या घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून दादांना मोठ्या बहुसंख्येने निवडून द्यायचं आहे. दादा, मी गावच्या वतीने एवढीच आपल्याला विनंती करणार आहे की आमच्या गावाचा किंवा या बारा गावाचा जो पाणी प्रश्न आहे त्या पाणी प्रश्नासाठी आपण त्या ठिकाणी सहभाग घ्यायचा आहे. गेल्या पाच वर्षामध्ये आपण मंत्रालयामध्ये मिटिंग लावलेली होती, त्या ठिकाणी विजय बापू शिवतारे त्या ठिकाणी जलसंपदा मंत्री होते. आम्ही पाण्यासाठी आंदोलन केलं. आप आपण अतिशय एक ते चार चार ते पाच दिवसामध्ये मंत्रालयामध्ये मिटिंग लावून तो पाण्याचा प्रश्नाचा सर्वे त्या ठिकाणी मार्गी लावला. दादा, मी तुम्हाला मनापासून तुमचं अभिनंदन करेल की आपण खरोखर या केंदूर गावच्या असेल किंवा बारा गावच्या पाणी प्रश्नासाठी हिरिरीने मदत करा, एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि दादांना आपण सर्वांनी भरघोस मताने निवडून द्यायचंय अशी सर्व मंडळींना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
एकदा आले संतश्रेष्ठ कान्होराज महाराज पालखी सोहळ्याला प्रस्थानाच्या वेळी एकदा आले आणि आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिव वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान शिबिर घेतलं होतं. त्या रक्तदान शिबिराला खासदार एकदा आले. पाच वर्षात तीन भेटी, कामाचा काही माहिती नाही. आणि दादांच्या बाबतीमध्ये बोलत असताना आपल्या संपूर्ण वीस पंचवीस वर्षामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला बळ देत असताना प्रत्येक गावाला मी सत्तेत असो अगर नसो, माझं उत्तरदायित्व माझी जनता आहे, त्या जनतेपासून मी फारकत घेऊ शकत नाही, अशा प्रकारची भावना दादांच्या मनामध्ये कायम राहिलेली आहे. असं यानंतर केंद्रीय ग्रामनगरीचे माजी उपसरपंच भाऊसाहेब पेठे.
जो जे वांछलं ते तर लाभो असं पसायदान मागणाऱ्या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं हे केंदूर गाव. पुनीत माऊलीच्या पदस्पर्शाने म्हणण्याचा अर्थ असा की कान्होराज महाराज त्यांचे काका, त्यामुळे काकाच्या घरी एकदा तरी ते आले असणार असे माऊलीच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले काका ते केंदूर गाव. आणि ह्या केंदूर गावामध्ये दादा तुमचे स्वागत आहे. गावाची पार्श्वभूमी सांगतो थोडीशी. गावाची भौगोलिक परिस्थिती अशी आहे, पश्चिमेच्या बाजूला सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहे, उत्तरेच्या बाजूला थिटेवाडी धरण आहे, पूर्वेच्या बाजूला महादेवाडीचं हत्तीच्या मस्तकासारखी काळीभोर जमीन आहे, पश्चिमेच्या साईडला थोडंसं शेवाळ्यासारखं दिसतंय ते परडवाडी, सुकेवाडी, शिळकवाडी थोड्याशा पाईपलाईन आल्यात म्हणून हिरवळ दिसती. गावची परिस्थिती अशी आहे दादा, पाण्याची वणवण करतात, पाण्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे. आम्हाला दादा काहीच नको, फक्त पाणी द्या. पाणी दिलं तर आमचं कल्याण होईल हे आम्ही तुम्हाला सांगतो. या लोकांना आहे ना काय अपेक्षा नाही तुमच्याकडनं, फक्त पाण्याची अपेक्षा आहे. आणि पाण्यासाठी तुम्ही दोन हजार अठरा साली मुंबईमध्ये मंत्रालयात आपली बैठक झाली, तिथे तुम्ही चांगलं सहकार्य केलं. का काल नागपूरला जी बैठक झाली तिथेही तुमचं सहकार्य झालं. दादा तुम्ही खूप सहकार्य करणारे, तुम्हाला मला वाटतं ह्या वर्षी तुम्ही कमीत कमी पाचशे कोटीची कामं आणली असणार इकडनं मुख्यमंत्री निधीतून याच्यातून. आणि हे बाकी मला नवीन खा जो चालू खासदार होता त्याचं मला माहित नाही, ते काय गॉगल लावते त्यामुळे त्याचा नजरच कळत नाही काय त्याच्या नजरेत नक्की काय आहे ते आपल्याला लक्षात येत नाही आमच्या. दादा ते गोडीव बसले गोडीव बसलं म्हणले, ते खोगीर लावलेलं गोडीव बसलं, काय खोगीर लावलेलं गोडीव बसायचं? अरे बाबा इथं झोपणी घालणारा महत्वाचा आहे आणि आरोळी देणारा माणूस पाहिजे. हे दादा सारखं झोपणी घालून आरोळी दिली ना तरच बारी बसणार आहे, त्याच्या लक्षात येत नाही दादा.
बिगर खोगीर घालता गोडी बस हे युवराज सरपंच म्हणते, कारण त्याला माहिती गाठातले की खो- खोगिराशिवाय नाही हे पडेल उतर दादा. आणि आता आपल्याला धक्का देऊन नाही पाडायचं, मुळीसारखं आपटायचे, हे लक्षात घ्या. एवढी मी विनंती करतो. आणि बाबांना रे सगळ्यांना एक सांगायचे, आपल्याला जरी कोऱ्याची शिकार करायची आहे तरी वाघाची तयारी करायची आता, हे लक्षात ठेवा. आणि बारी ही फिट बसणार आहे एवढं बोलतो आणि मग माझे दोन शब्द संपवतो.
तेरा तारखेला आपल्या शिरूर लोकसभेचे लोकप्रिय माजी खासदार आदरणीय श्री शिवाजीदादा आढळराव पाटील हे या निवडणुकीसाठी उभे आहेत आणि त्यांच्या गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं आलेले सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, मी सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष असं स्वागत करतो. वैयक्तिक कोणाचा नामोल्लेख घेणार नाही, त्यामुळे सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तसेच आत्ताच्या जी चालू परिस्थिती जर पाहिली आपल्या या ठिकाणाची तर खूप हालाकीची आहे. गेल्या पाच वर्षात जे खासदार निवडून दिले, आपल्याच केंदूर गावाने चांगल्या बहुसंख्येने त्यांना लीड दिलं होतं. पण आज आपण पाहतोय लोक बोलतात ते येत नाहीत, त्यांचा काही विषयच नाही, ते कुठं एक एक नारळ सुद्धा फोडल्याला, विकास कामाचा एक नारळ न फोडणारा खासदार म्हणलं तर आताचे अमोलजी कोल्हे आहे आणि हे आपणा सर्वांना ज्ञात आहेत. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी अजिबात एक रुपयाचाही निधी दिलेला नाही. आणि आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून वेळोवेळी दादांकडे जातो. दादांकडे जर पाहिलं तर भरपूर असा निधी देण्याचा प्रयत्न करत असतात. ते विद्यमान नसतानाही कुठून निधी उपलब्ध होईल, जिल्हा नियोजन समितीकडे जातील, मुख्यमंत्र्यांकडे जातील, आमच्या मिटिंगा लावतील, या पद्धतीचं काम त्यांचं आहे. सर्वसामान्य कार्यकर्ते असेल, तरुण वर्ग असेल, त्यांना चोवीस तास तुम्ही कधी दादांना फोन करा, दादा फोन उचलून काय प्रॉब्लेम आहे ऐकून घेणार आणि लगेच त्यावरती सोल्युशन सांगणार किंवा लगेच संबंधित अधिकाऱ्याला फोन लावणार. असं जर नेतृत्व म्हणलं तर माननीय दादा. या दादांचं जर सर्व जर गोष्टीचा जर अभ्यास केला तर मी गेल्या दादा आपल्या पंधरा वर्षापासून, पहिले पाच वर्ष ते वेगळ्या लोकसभेचा आपला शिरूर तालुका नव्हता, पण ज्यापासून कळतंय त्या परत तेव्हापासून मी दादांसोबत आहे. याच्यातले बरेचसे मंडळी आम्हाला म्हणायचे दादाच का, दादाच का, पण आता सर्वांना कळलंय दादाच का, हे सगळ्यांना कळलंय. त्यांच्या जाकीवरती जाऊ नका, लोकांच्या नजरेत ते बोलणार कोण अमोल कोल्हे, ते बोलणार की बाबा तुमच्या नजरेत नजर घालून बोलणार, तर मग लोक त्याच्यावरती झाकीवरती जातात. ह्या झाकीवरती जाऊ नका, खरंच कामाचा माणूस कोण पहा. मी सर्व केंदूर ग्रामवासियांना विनंती करतो की दादांना प्रचंड बहुमताने निवड निवडून द्या. आणि कमीत कमी हजार ते पंधराशे मताचं लीड दादांना केंदूरमध्ये द्या, अशी मी सर्वांना विनंती करतो. येत्या तेरा तारखेला स सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी पाच वर्ष वाजेपर्यंत सर्वांनी आपल्या डोळ्यात तेल घालू घालून घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून दादांना प्रचंड बहुमताने विजयी करा, अशी मी सर्व केंदूरवासियांना कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ दादांचं केंदूरमध्ये स्वागत होते. केंदूरवासियांच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो. सन्माननीय व्यासपीठ आणि तिन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचं देखील गावाच्या वतीनं मी स्वागत करतो. या ठिकाणी वीस पंचवीस वर्ष झाले दादांची कारकीर्द आपण खासदारकी असेल किंवा वेगवेगळ्या पदाच्या माध्यमातून आपण पाहतोय. पण दादा, मला आवर्जून या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं की वीस वर्षामध्ये मला जसं कळतंय तसं कोणत्याही कामाच्या माध्यमातून दादांना भेटण्याचा, बोलण्याचा वेळ योग कधीच आला नाही. तो योग आज येतोय, त्याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. या ठिकाणी बोलत असताना मागचे आत्ता चालू खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं पोटतिडकीनं आम्ही मागच्या पंचवार्षिकला काम केलं, निवडून आणलं. परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याने पाच वर्षात अमोल कोल्हेंना एकही फोन केला नाही, कोणतेही काम घेऊन गेलो नाही. याचं कारण असं की राजकारणातला आमचा बाप दिलीपराव वळसे पाटील साहेब आहे, त्यांनी आम्हाला काही कमी पडून दिलं नाही, कोणाकडे पाहण्याची आवश्यकता भासली नाही. पण आज त्यांच्या साथीला तुमच्यासारखा उमेदवार आहे. निश्चितपणानं आमचं केंदूरगाव तुमच्या पाठीशी असणार आहे, त्याच्यात तीळमात्रही शंका नाही. या ठिकाणी अयोध्येमध्ये राम ज्यावेळी वनवास संपून आले त्यावेळी सगळ्यांचा सत्कार, त्यामध्ये रामाचा सत्कार अयोध्येमध्ये झाला आणि फक्त त्या श्री हनुमानाचा सत्कार या ठिकाणी राहून गेला. ते सीतामाईच्या लक्षात आल्यानंतर सीतामाईने स्वतःच्या गळ्यातली नवरत्नाची माळ ही हनुमानाच्या गळ्यात घातली. हनुमानाने त्यातली एक एक माळ बोटानं या ठिकाणी तोडायला चालू केली आणि तोडल्यानंतर सीतामाई म्हणाली की एवढी नवरत्नाची माळ, त्याची व्हॅल्यू तुम्हाला नाही, ती तोडता काय? तेव्हा ते म्हणाले, त्या नवरत्नाच्या माळेमध्ये मला कुठेही राम दिसत नाही, मग तसं आम्हाला तुतारीमध्ये कुठेही विकास दिसत नाही, म्हणून विकास जो दिसतो तो फक्त घड्याळामध्ये दिसतो. आणि बापू तुम्हाला आवर्जून सांगतो, या ठिकाणी रामासारखे आमच्यामध्ये किंवा हनुमानासारखी दैवशक्ती नाही, त्यांनी या ठिकाणी छाती फाडून राम दाखवला, परंतु आम्ही घड्याळ हे मतदानातून केंदूरवासी तुम्हाला दाखवून देऊ, अशा प्रकारचे ह्या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करतो. आज सगळ्यांना वाटते आपल्याकडे या ठिकाणी भरपूर मतदान आहे आहे दादा शंभर टक्के निवडून येणार आहे. परंतु साधूच्या वेशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज एखाद्या एका खेड्यामध्ये गेले, त्यावेळी एका आजीने त्याला जेवायला पत्रावळीमध्ये भात दिला आणि भातावरती त्या ठिकाणी आमटी दिली. ती आमटी ताटाच्या बाहेर आली, त्यावेळी ती आजी म्हणाली की आमचा राजाही पण असा आहे, आंधळा आहे. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना विचारलं, तुम्ही आंधळा राजा असं का म्हटले? त्यावेळी आमचा राजा म्हणले अनेक गड जिंकतो पण त्याला तटबंदी करत नाही. हा शब्द महाराजांना भावला आणि त्यांनी गा गडाला तटबंदी बांधायला चालू केली. तसे आपण देखील गाफील न राहता सगळं आलबेल आहे असं समजून न राहता आपण देखील आपल्या कार्यकर्त्यावर लक्ष ठेवले पाहिजे. आलेले दिवस या ठिकाणी काळजी काट्याने आपण सगळ्यांनी एक दिलाने काम करूया. जसा तीन नद्यांचं पाणी वेगळं पाहू शकत नाही, तसं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांतला कार्यकर्ता वेगळा आपण पाहू शकत नाही. दादा केंदूरवासियांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी चांगलं मताधिक्य मिळेल अशा प्रकारच्या या ठिकाणी आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भवितव्य ठरवणाऱ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या पवित्र मंदिराचा आशीर्वाद घेण्यासाठी, आपल्या जनतेचा मतदार राजाचा आशीर्वाद घेण्यासाठी उपस्थित असलेले आपले लाडके माजी खासदार, कार्यक्षम नेते आदरणीय शिवाजीराव आढळराव दादा पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सारे मान्यवर गावडे साहेबांच्या पासून प्रदीप पाटील, मानसिंग पाटील सगळ्यांच्यापर्यंत आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहात. पुढच्या सभेचे सारखे फोन येत आहेत आणि खऱ्या अर्थानं तिथं उशीर होतोय. कार्यकर्त्यांची संख्या मोठं गाव असलं या ठिकाणी वाढलेले आहे, परंतु या ठिकाणी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना अनेक प्रश्नाच्या संदर्भामध्ये ओहापोह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, उद्याच्या तेरा तारखेला आपल्याला मतदान कोणाला करायचं हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या डोळ्यापुढे आहे. मित्रांनो, मागच्या पाच वर्षापूर्वी आपण मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी डॉक्टरांना निवडून दिलं, प्रयत्नाची पराकाष्ठा केली. आपल्याला आढळराव दादांच्या पुढं उमेदवार उभा करायला मिळत नव्हता, त्या ठिकाणी आपण आयात केलेला उमेदवार निवडून आणला, परंतु पाच वर्ष काय उत्तर मिळाले याची आपल्या सगळ्यांना परिचिती आलेली आहे. अनेक निवेदने दिली, अनेक पत्र दिली, अनेक वेळा फोन करण्याचा कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला, परंतु एकाही फोनचं त्या ठिकाणी उत्तर आमच्या या केंदूर पाबळ गटातल्या माणसाला त्या ठिकाणी मिळालं नाही, फोन स्वीकारला नाही. मित्रांनो, निवेदनाने एखाद्या कार्यकर्त्याला निवडणुकीमध्ये मदत करत असतो त्यावेळेस साहजिक भावना असते, माझा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागला पाहिजे, पिण्याच्या पाण्याचा टँकरचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे, करोनाच्या काळात मदत झाली पाहिजे, चारा छावणीच्या काळात मदत झाली पाहिजे, हे सारे प्रश्न पायदळी तुडवण्याचं काम त्या ठिकाणी खासदारांनी केलेलं आहे. आणि म्हणून मला एवढंच सांगायचे, सर्वसामान्य जनतेमध्ये असणारा माणूस, माणसामध्ये असणारा माणूस अशा उमेदवाराला उद्याच्या निवडणुकीमध्ये मदत करण्याची गरज आहे. आढळराव दादांच्या सारखा कार्यकर्ता दर रविवारी सत्ता असू द्या, सत्ता नसू द्या, पराभव झाल्यानंतर सुद्धा चार दिवसामध्ये जनतेमध्ये गेला, लोकांनी ना त्या ठिकाणी नाकारला असलं तरी त्या ठिकाणी जनतेच्या दरबारामध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम दादांनी केलेलं आहे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये जनतेतल्या माणसाला आपण मतदान करणार का सेटवर असणाऱ्या माणसाला मतदान करणार हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आदरणीय वळसे पाटील साहेबांनी या परिसरामध्ये विकासाची गंगा आणली, केंदूरसाठी शेकडो कोटी रुपये दिले. आढळराव दादांनी सुद्धा चारा छावणी असेल करोनाच्या काळात मदत केली आणि शेवटच्या माणसाला या दोन्ही नेत्यांनी मदत केली. जो माणूस शेवटच्या माणसाला समाजातल्या उपेक्षित घटला घटकाला मदत करतो त्याच्या पाठीमागे केंदूर गाव राहिल्याशिवाय राहत नाही. या ठिकाणी गावामध्ये ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, वेगवेगळ्या संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं थोडेफार मतभेद साऱ्याच गावामध्ये होत असतात, परंतु कालच वळसे पाटील साहेबांनी कार्यकर्त्याला बोलून सांगितलेलं आहे, मला मतदार देणार असेल तर त्या ठिकाणी चालणार नाही. उद्याच्या निवडणुकीमध्ये मला जी विधानसभेला मतं दिली तीच मतं आढळराव पाटलांना मिळाली पाहिजे. या भूमिकेचे आपण ठाम असाल तरच उद्याच्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कार्यकर्त्याला मदत करावी लागणार आहे. आणि म्हणून उद्या जे घडल ते घडल, परंतु मी याला सांगू शकतो की साहेबांना थोडासा अपघात झालेला आहे, थोडे आजारी आहेत आणि म्हणून अशा अडचणीच्या काळामध्ये जो आढळराव पाटलांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहील त्याला उद्या विकासाच्या कामाच्या अधिकचा निधी दिला जाईल, अशा प्रकारची वळसे पाटील साहेबांनी जी भावना व्यक्त केलेली त्याच्या पाठीमागे निश्चितरित्या केंदूरकर ठामपणे उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. साऱ्या भावना या ठिकाणी आपण पाहिलं. बारागावच्या पाण्याच्या संदर्भामध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन झालं. आंदोलन झाल्यानंतर वळसे पाटील साहेबांनी, आढळराव पाटलांनी नागपूर सारख्या ठिकाणी आदरणीय देवेंद्र फडणवीस सोबत साहेबांच्या सोबत आणि अजितदादांच्या सोबत बैठक घेतली आणि त्या ठिकाणी सर्वे करण्याच्या संदर्भामध्ये आदेश करून आदेश करण्याचा प्रयत्न केला, परंतु लगेच आचारसंहिता लागली. परंतु मला या ठिकाणी आढळराव पाटलांना सांगायचे की उद्याच्या काळामध्ये एखादा रस्ता होईल ना होईल, उद्याच्या काळामध्ये एखादं काम होईल ना होईल, परंतु आमचा बारा गावाचा प्रश्न सुटला पाहिजे, याच्यासाठी उद्याच्या काळात कटिबद्ध राहा. या ठिकाणी आपण उद्या खासदारच होणार आहे. खासदार होत असताना उद्या जर आपण मोठ्या मताने निवडून आला तर गावडे साहेब, आम्ही मानसिंग पाटील साहेबांना आग्रह धरू, वळसे पाटील साहेबांना सांगू, दादांना सांगू, आपला पक्ष जरी त्या ठिकाणी घटक पक्ष लहान असला तर एखादी दोन मंत्रिपद मिळतील, त्याच्यात पहिलं मंत्रिपद त्या ठिकाणी दादांना द्या, अशा प्रकारचा आग्रह आम्ही त्या ठिकाणी धरू. आपण या ठिकाणी आलेला आहात, आपल्याला निश्चितरित्या केंदूरची जनता आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. या परिसरामधून, या केंदूर पावन परिसरामधून केंदूरचं मतदान हे पहिल्या क्रमांकाने दादांच्या पार्ट्यात टाकल्याशिवाय जनता राहणार नाही, एवढं सांगतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक एम बी साकोरे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस. सहसंपादक संजय साकोरे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.